Hello friends, Shri Swami Samarth. आज सर्व पितृ अमावस्येचे पात्र माझ्याकडे केले आहे. पात्र असतं ना त्या दिवशी दिवाळीसारखंच नवं चैतन्य आमच्या घरामध्ये असतं. पात्रासाठी जवस आणि तिळाची चटणी मी आधीच करून घेतली. पात्राचा स्वयंपाकात कांदा आणि लसूण वापरत नाहीत, कारण हा स्वयंपाक खूप सात्विकतेने बनवला जावा हा त्यामागचा उद्देश असतो. प्रत्येक व्यक्तीचा आत्मा हा परमात्म्याशी कनेक्टेड असतो. शरीराला रोज जेवण लागतं, पण आत्म्याला तसं नाही. त्यासाठी आपल्या पूर्वजांना या श्राद्धाच्या महिन्यात जेव घालत असतात. असा समज आहे की देव आपल्या पूर्वजांना म्हणतात की आतापर्यंत ज्या तुझ्या आप्तांसाठी तू झिजलास ते तुला आठवण करतात की नाही, तुझ्याविषयी त्यांच्या मनात सद्भावना आहे की नाही हे बघून ये. तेव्हा ते आत्मे खरोखरच धर्तीवर येतात व जर त्यांना सर्व योग्यतेने पार पडताना दिसले तर ते आनंदी होऊन परत जातात. हे पात्र टाकण्यामागचा एक हाही उद्देश आहे की आपल्या मुलांना आजोबा पणजोबा यांची आठवण करून देणे व आपल्याला मिळालेली समाजातील प्रतिष्ठा ही त्यांच्याकडून वारसाने आपल्याकडे आली आहे हे त्यांना माहीत करून देणे. खूप जणांना हा विषय अविश्वासाचा वाटत असेल, पण हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय असतो. स्वयंपाक करताना श्रेणीची लुडबुड ही कायम असतेच. या जेवणात आमच्याकडे कढी, वडे, खीर, भात या पदार्थांचा जास्त मान असतो. पात्र हे दुपारी 12 वाजताच्या नंतर वाढत असतात. मेथी, मोहरी, हिंग, कढीपत्ता याची मस्तपैकी फोडणी आपण कढीला घातली आहे. कढी ही फुटू नये, ती एकसंध व्हावी यासाठी कढीला उकळी येईपर्यंत म्हणजे ती शिजेपर्यंत त्याच्यामध्ये सतत चम्मच हा ढवळत ठेवावा लागतो. या मिक्स भाजीमध्ये मुगाच्या वड्याचं खूप महत्त्व आहे. यामध्ये भेंडीसुद्धा टाकावी लागते, तर ती चिकट होऊ नये म्हणून ती आधीच तेलामध्ये तळून घ्यायची. ही भाजी जर आपल्याला जास्त आवडत नसेल तर आपण आपल्यासाठी दुसरी भाजी देखील करू शकतो. तळणासाठी तेल तापल्यानंतर सर्वात प्रथम त्यामध्ये कुरवडी तळून घ्यायची, सांडोळी तळून घ्यायची आणि पापड ह्या गोष्टी आधी तळून घ्यायच्या. त्यानंतर पुरी, भजी, वडे ह्या गोष्टी तळायच्या. तळण झाल्यानंतर कुरोडी, पापड हे वातळ होऊ नये म्हणून ते एका मोठ्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरून ठेवायचे. मध्ये थोडं बेसन घालायचं आणि थोडा गूळ घालायचा, त्यामुळे ते क्रिस्पी येण्यात मदत होते. आता पटकन पंचामृत बनवायला घेऊया. थोडंसं तेल गरम करून त्यात मोहरी, जिरं, हिरवी मिरची, लाल तिखट, आणि हळद, भाजलेल्या शेंगदाण्याची कूट टाकून त्यामध्ये चिंचेचा कोळू टाकायचा आणि गूळ टाकायचा आणि त्याला शिजू द्यायचं. छानपैकी आपलं पंचामृत तयार होतं. पात्र वाढणार आहे ती जागा स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आणि आपला चेहरा दक्षिणेकडे येणार अशा प्रकारे पात्र वाढायचे. पूर्वजांची प्रतिमा असेल तर ठीक, नसेल तर काही हरकत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.